येत नसाल तर तुम्हाला गुंतवण्यासाठी चाल केली जाते आणि त्या चालीमध्ये तुम्ही अटकलं जातं. पण जर तुम्ही देवाच्या सानिध्यामध्ये असाल तर ती चाल सफल होत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि देवाचं सानिध्य नसेल तर चालीची गरजच नाही. असे कुठेही फसाल तुम्ही, कुठेही अटकाल तुम्ही, काही त्याचा भरोसा लागत नाही कधी. हा, म्हणून कामी लोक आणि क्रोधी लोक कामामुळे बर्बाद होतात. किती मराठी कळते मला माहीत नाही तुम्हाला. क्रोधामुळे बर्बाद होतात. भगवान बाबांच्या जीवनाकडे पहा तुम्ही, पाच वर्षाच्या मुलाला देखील ते अवजावं बोलायचे. कोणताही मुलगा आला, त्यांचं स्वरूप बघितलं, आज त्यांचा एकशे एकोणतीसावा वाढदिवस आणि त्या निमित्ताने तुमच्या इथे कीर्तन आहे. काय भाग्यवान आहे. त्यांचं चरित्र सांगत नाही कारण की तुम्ही कोळून प्यालेले आहेत. काम चालत नाही त्यांच्यावर, क्रोध चालत नाही त्यांच्यावर, शांतपणा आहे. आणि जिथं शांतपणा आहे तिथे या दोघांना चालतच नाहीत. पाचव्या अध्यायामध्ये फार गोड श्लोक आहे भगवंताचा. शक्नोति हैवय सोढुम प्राक शरीर विमोक्षणात. शरीर हातातून जाण्याच्या अगोदर काम क्रोधोद्भवम वेगम या सोडून शक्नोती. जे कंट्रोल करू शकतात त्या चालींना, सयुक्तः तो योगी आहे, स सुखी नरः. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. त्याच्या इतका सुखी जगात नाही. म्हणून केंद्रबिंदू पासून अनुभव मोठा करा, देव जवळ आहे, देव जवळ आहे, तुम त्याचं दर्शन घ्या, पाप जाईल, पाप जाईल, काम क्रोधाची चाल तुमच्यावर चालणार नाही, म्हणून तुम्ही बर्बाद होणार नाही. हल्ली तर आता काम क्रोध फार लांबची गोष्ट झाली बरं काय. आमच्या ते जुने अभंग झाले, आता नवीन पद्धत सांगतो तुम्हाला. नुसतं मोबाईल हातातून काढलं की थरथर कापतात तो पोरं. बारा बारा तास लोकांचा स्क्रीन टाइम आहे. किती बघावं. एक जण तर जुना माणूस रोज पंचवीस तीस देवाचे फोटो पाठवतो मला. दर तासाला चार पाच देव माझ्या मोबाईलमध्ये धडकलेच. त्याला मी दोन तीन वेळा सांगितलं, अरे एवढे देव नको टाकू माझ्या मोबाईलमध्ये, मी नाम देव आहे. ऐकत नाही तो, टाकतच राहतो, कामच नाही काही महाराज. याला ॲडिक्शन म्हणतात. जुन्या काळात तंबाखूचं व्यसन होतं, दारूचं व्यसन होतं, आत्ताच्या काळात मोबाईलचं व्यसन आहे. जरासं इकडं तिकडं मान झाले की करमत नाही, आणि सारखं ते मोबाईल चालूच, एक झालं की एक, एक झालं की एक. आणि याला म्हणतात ग्राहक.
तुम्ही सतत बिझी राहिले पाहिजेत. याचा परिणाम तुम्हाला माहिती आहे का? जास्त मोबाईल पाहिल्याने काय होतं? डोळे पिळे खराब होतात, हा भाग जाऊ द्या. तुमच्या संसाराचे बारा तास जे तुम्हाला मिळालेले ते मोबाईल खातो आणि शेतात काम होत नाही. हे जे नवीन पोरं आहेत ना कॉलेजमध्ये, शा शाळेमध्ये, सगळे त्या मोबाईलमुळं काम करणंच विसरले महाराज. शरीर जे मजबूत पाहिजे, दणकट पाहिजे, राहिलंच नाही ते. एकच बोट दणकट आहे, एकाच बोटाचा व्यायाम, त्याचं नाव एक बोटे ठेवायला पाहिजे. जुन्या काळ आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो मी, श्रीमंत लोकांना सांगतो, पोरांना सांगतो, शरीर आहे ना, हे शरीर मेहनत, तालीम म्हणजे काय, जोर बैठक म्हणजे काय, व्यायाम म्हणजे काय, कसरत आहे ती. तुमचं शरीर जर चांगलं करायचं असेल त्याचं दुसऱ्या भाषेत बोलतो मेहनत घ्यावी लागते. आता ही मेहनत शब्द चारही बाजूला लागू पडतो बरं का. शरीरासाठी मेहनत, बुद्धीची सुद्धा मेहनत असते, पैसे कमवण्याची सुद्धा मेहनत असते, आणि ही मेहनत सगळीकडे लागू पडते. बिना मेहनतीचं काही मिळत नाही. आणि ज्ञानेश्वरीतला सारांश सांगतो तुम्हाला मी, सारांश. ज्ञानोबाराय प्रयत्नाला देव मानतात, प्रयत्नाला. चोवीस तास जो प्रयत्न करतो ना त्याला देव प्रसन्न असतो, त्याचा प्रयत्नच देव होतो. विसरलेत लोक, नुसतं आपलं ते मोबाईल चालणार. काही काही पोरं तर असे हुशार आहेत, उशीखाली पुस्तक ठेवतात डोक्या शिरेल. असली फालतू पोरं का जन्माला घातली कोणाला ठाऊक. काही व्हर्च्युअल लाईफ म्हणतात इंग्लिशमध्ये, आभासी जीवन. असं होईल तसं होईल, काही होत नाही महाराज. एक मुलगी जी होती ना, ती मला भेटायला आली होती, तिच्याकडे मी बघितलं, ते ओव्हर स्मार्ट ज्याला म्हणतो आपण, मी जास्त सुंदर आहे. कधी कधी भ्रम होतात माणसाला, काय करतात त्याला, त्याला कोण काय करू शकतं त्याला. मी त्या पोराला म्हणलं, बाबा सांभाळून राहा. कसं काय, मला तर काही चिन्ह बरोबर नाही वाटत, मराठी कळायला लय वेळ आहे. पोरगं भांबवलेलं, तो मला शास्त्रीचे काही म्हणा, पण माझं प्रेम आहे. प्रेम असू दे, प्रेम असू दे, प्रेमाबद्दल वाद नाही, पण मला लक्षणं चांगली दिसत नाही. मी आहे हो नीट करायला. लग्न झाल्यानंतर कोण नीट झालं? सगळ्या स्त्रिया बसलेल्या आहेत, त्यांना माहिती कोण नीट होतं. किती मोठा मनुष्य असू द्या महाराज, एकदा तो जाळ्यात सापडला ना काम क्रोधाच्या, सुटका नाही महाराज. बरेच लोक तडफडून तडफडून मला म्हणतात आम्हाला गडावर यावंसं वाटतं पण सुटका होत नाही. म्हणलं बांधले कोणी?
आम्ही बांधले का? का आमचा दोष आहे तुम्हाला बांधलेला आहे? अनुभव म्हणून जीवनामध्ये लक्षात एक ठेवा, अनुभव समृद्ध माणसाच्या दारात जाऊन बसा तुम्ही. वारा आला ना तुम्ही शहाणे व्हाल, पण मूर्खाच्या बंगल्यात बसू नका. ज्या चर्चा चालतात विषयाच्या, राजकारणाच्या, त्याच त्याचे संस्कार जर पक-, पडले ना कानावर, तुम्ही तसे बदमाश होता. ज्याला काही करू वाटत नाही ते माणसं तसे होतात चुकीच्या माणसाच्या सानिध्यात. जर तुम्ही संताकडे आलात तर मग मात्र वेगळं जीवन. नाही महाराज, हल्ली जातीवाद चालू आहे, काही प्रांतवाद चालू आहे, सगळं चालू आहे. जे खानदानी संत असतात ना त्यांच्याकडे जातीवाद नसतो. शेवटच्या चरणात.
तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा.